चांगलं काम करणाऱ्यांविरोधात सध्या सत्तेचा गैरवापर केला जात आहे. हाती सत्ता असणारे लोक सत्तेचा गैरवापर करत असून राजकीयदृष्ट्या वेगळा विचार असलेल्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करत आहेत असा आरोप शरद पवार यांनी केला आहे. शिरूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांची आज ओतूर इथे सभा झाली. त्यावेळी ते बोलत होते. सत्तेचा वापर हा लोकांना अडचणीतून सोडवण्यासाठी करायचा असतो, मात्र आताचे सत्ताधारी या सत्तेचा वापर लोकांना अडचणी निर्माण करण्यासाठी करत आहेत असा टोलाही पंतप्रधानांना लगावला. पुण्यातल्या सभेत पंतप्रधान मोदी यांनी शरद पवारांचं नाव न घेता त्यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका केली होती. त्या टीकेलाही आज पवार यांनी प्रत्युत्तर दिलं. पंतप्रधान मोदींचं म्हणणं खरं आहे, आत्मा अस्वस्थ आहे, पण तो स्वतःच्या स्वार्थासाठी नाही तर शेतकऱ्यांचं दुखणं बघून अस्वस्थ आहे. आज देशात महागाई वाढली आहे, त्यासाठी 100 वेळा अस्वस्थता दाखवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. अडचणी असणाऱ्या लोकांचं दुःख मांडणं आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करणं हे माझं कर्तव्य आहे असं पवार यावेळी म्हणाले.
आत्मा अस्वस्थ आहे, खरं आहे. तो अस्वस्थ स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, माझ्या शेतकऱ्याच्या हिताचं दुखणं मांडायचं असेल तर त्यासाठी अस्वस्थ हा मुद्दा झाला पाहिजे. आज सबंध देशामध्ये सामान्य माणसं हे महागाईनं संकटात आली, लोकांना संसार प्रपंच करणं अवघड झालं आणि त्या संबंधीची भूमिका मांडली आणि त्यासाठी अस्वस्थता दाखवली तर 100 वेळेला ही अस्वस्थता मी दाखवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.